जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आत्मदर्शन नावाचा आठव्या दशकातील आठवा समास आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे. समर्थ आपल्याला सांगतायत की देही असतानाच विदेही व्हायचं आहे, मायेमध्ये असतानाच माया नाही हे ओळखायचं आहे, तरच आपल्या पदरात समाधान पडेल. हा समर्थांनी विषय अशासाठी मांडला कारण काही जणांचा असा गैरसमज असतो की देह गेल्यानंतर माया जाईलच आणि मग मी मुक्त होईन. वस्तुस्थिती तशी नाही. आपल्याला हा देह प्राप्त झाला तो या जन्मामध्ये झाला ही गोष्ट खरी, पण असे अनेक जन्म आपण वासनेमुळं भोगत आलेलो आहोत हेही तितकंच खरं आहे. आपल्याला देह कसा मिळेल हे आपल्या हातात नव्हतं. कोणत्या घरात आपण जन्माला येऊ, मुलगा असू की मुलगी, या गोष्टी आपल्या हातात नव्हत्या. आपला जो कर्माचा हिशोब आहे, आपला जो प्रारब्धाचा हिशोब आहे, मागच्या जन्मी जीवाचा प्रवास ज्या पद्धतीच्या वासनांमध्ये संपलेला आहे त्याच वासनांना घेऊन जीव पुन्हा जन्माला येतो. समर्थ म्हणतायत, जोपर्यंत जीव या देहामध्ये आहे तोपर्यंतच तुम्ही देहातीत व्हा. जीवाला शिवाशी भेटवा, आपल्या स्वतःला ओळखा, आपल्या स्वरूपाला प्राप्त व्हा, तरच समाधान मिळेल. कारण खरं समाधान ही गोष्ट कोणत्याही वस्तूवर अवलंबून नाही. खरं समाधान म्हणजे खोटं समाधानही असणारच. जे आपण विषयांमधून उपभोगतो ते आहे खोटं समाधान. वस्तूंवर अवलंबून असलेलं, परिस्थितीवर अवलंबून असलेलं समाधान हे एक प्रकारचं फसवं समाधान आहे. घरी गाडी नव्हती, गाडी घेतल्यावर समाधान मिळेल असं वाटतं, गाडी घेतली समाधानही मिळतं, पण काही महिन्यांनी गाडी जुनी होते आणि त्या गाडीतील अप्रूप संपून जातं. त्या गाडीने मिळालेलं सुख, समाधान, आनंद हळूहळू कमी होत जातो. आता गाडी काही वर्ष घरी पडून आहे, त्या गाडीनं दिलेलं सुख समाधान कुठे गेलं? अशा तऱ्हेनं वस्तूतून किंवा परिस्थितीतून मिळणारं समाधान हे तात्पुरतं आहे म्हणून खोटं आहे. खरं समाधान कोणत्याही वस्तूवर अवलंबून नाही. ते जर कुठे असेल तर आत्मवस्तूपाशी.
एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या देहामध्ये भगवंत आहे म्हणून देहाचं चलनवलन सुरू आहे. तसंच देहामध्ये जीवशक्तीही आहे. संत सद्गुरू आपल्याला सांगतायत की ही जीवशक्ती भगवत स्वरूपच आहे, त्या भगवंताचा प्रकाश आहे. घटाकाश मठाकाश हा विषय आठवून पहा. जे आकाश सर्वत्र व्यापलेलं आहे तेच घटामध्येही आहे. घटामध्ये जेव्हा ते पाहतो आपण, अनुभवतो, तेव्हा त्याला घटाकाश म्हणतो. पण घट जर फुटला तर ते आकाश बाहेरच्या आकाशाशी एकरूपच झालं नाही का? म्हणजे वस्तुतः दोन आकाश तिथे नव्हतेच, आकाश एकच होतं. घटामुळे घटाकाश म्हणून वेगळी वस्तू जाणवत होती. तसं जीवाचं झालेलं आहे. जीव मुळात तिथे नाहीच आहे, आहे आत्माच. पण देहाला चिकटून मीपणा आल्यामुळं तिथे जीवपण आलेलं आहे. आपण म्हणजे मीपण, मीपण म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान संग जडला असं समर्थच सांगतात. हा अज्ञानाचा मुळी क्रमच आहे. आपण कुणी वेगळे नसताना मीपणामुळं आपण स्वतःला वेगळे समजायला लागलो. आपण म्हणजे मीपण. आता या मीपणामुळं झालं काय? मीपण म्हणजे जीवपण. मग जीवपण आलं. लक्षात घ्या, इथे मुळात जीवपणही नाही आहे आणि मीपणही नाही आहे. हे दोन्हीही आपण भ्रमानं मानलेलं आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, जीवपण म्हणजे अज्ञान संग जडला. हेच आपलं अज्ञान आहे की आपण जीव आहे, आपण म्हणून आत्म्यापासून कुणीतरी वेगळे आहोत. आता ही जाणीव उलटी करायला नको का? म्हणजे भ्रमातून बाहेर येण्यासाठी ज्या मार्गाने भ्रम आत आला त्या मार्गानं उलटं जायला नको का? श्री महाराज जसं म्हणतात की ज्या पाऊल वाटेनं आपण चालत चालत मार्ग चुकलो त्याच वाटेनं उलटं गेलो तर आपण व्यवस्थित पोचू, चुकलेला मार्ग कळेल. आपण मार्ग कसा चुकलो हे पाहायला जर त्याच वाटेनं आपण पुढे जात राहिलो तर आपण आणखी चुकत जाऊ, आणखी हरवून जाऊ. उलटं फिरलं तर मात्र आपल्याला कळेल की आपली वाट कशी चुकली. त्या पद्धतीनं आपण जर आत्ता जीवभावामध्ये आहोत तर आपल्या जाणीवेमध्येच हा जीवभाव उलटून आत्मभाव करणं गरजेचं आहे. एकदा का घट फुटला की आकाशामध्ये घटातील आकाश मिसळून जातं. मग घटाला ही जाणीव कशी होणार की मी घट नसून आकाशरूपच आहे?
तसं आत्ता जीवभावामध्ये जन्म सुरू आहे. या जीवभावामुळं पुढच्या गोष्टी पण आपोआप येऊन चिकटलेल्या आहेत. जसं की अभिमान आहे, मग अभिमानाबरोबर वासना पण आहे, मग वासनेबरोबर कर्मे आहेत, कर्मांबरोबर कर्मभोग आहे, कारण कर्मांमध्ये पुन्हा अभिमानामुळं कर्तेपणा आहे. कर्मभोगांमुळे पुन्हा कर्म भोगावी लागत आहेत, क्रियमाण वाढत आहे, त्यामुळे संचित वाढत आहे आणि त्यामुळे प्रारब्धातही भर पडत आहे. सर्व काही एकमेकात गुंतलेलं आहे. पण असं जरी असलं तरी याचं मूळ आपल्या जीवभावामध्ये, आपल्या अज्ञानामध्ये आहे. जर अशा पद्धतीनं जीवभावामध्ये असलेला हा जन्म या जीवभावामध्येच संपला, म्हणजे जीवभाव असतानाच मरण आलं, तर मग पुन्हा आपल्याला वासनेमुळेच परत जन्म घ्यावा लागेल. म्हणून हा घट असतानाच या आकाशाला त्याचं स्वरूप कळण्याची गरज आहे. घटामध्येच घटाकाश हे मुळात आकाशच आहे हे समजण्याची गरज आहे. जर ते न समजताच घट फुटून गेला तर पुन्हा कधी नरजन्म प्राप्त होईल आणि पुन्हा कधी साधना करायला मिळेल याची काही शाश्वती नाही. म्हणून जो जन्म प्राप्त झालेला आहे त्या जन्मामध्येच साधनेनं आपल्या स्वरूपाला ओळखलं पाहिजे. म्हणजेच जीवानं हे ओळखून घेतलं पाहिजे की मी जीव नसून मी आत्मा आहे. घटाकाशाच्या भाषेत सांगायचं झाल्यास घट फुटण्याच्या पूर्वीच घटाला हे कळलं पाहिजे की घटात असलेलं घटाकाश आणि त्याच्या बाहेर असलेलं मठाकाश एकच आहे. इतकंच नाही तर मठाकाशाच्या बाहेर असलेलं महदाकाश आणि महदाकाशाच्याही बाहेर असलेलं चिदाकाश हे सर्व एकच आहे. आकाश एकच आहे. तसंच हा जन्म सुरू आहे, आपला देह आहे, तोपर्यंतच विदेह म्हणजे देहापलीकडील आपला आत्मतत्व जाणून घेणं गरजेचं आहे. माया तर असणारच आहे, पण मायेचा प्रत्यय तोपर्यंतच आहे किंवा प्रभाव तोपर्यंतच आहे जोपर्यंत आपण जीवपणाने आहे. मग माया खरं तर मिथ्याच आहे. मग तिला जर ओळखलं तर माया असून बिघडली कुठे? त्यामुळे मायेचा वेगळा नाश करण्याचं कारणच नाही. तिला ओळखलं की तिचा नाशच आहे. समर्थ आपल्याला सांगतायत की अशा पद्धतीनं मायेला ओळखून घ्या आणि तुमच्या देहात असतानाच तुम्ही विदेह स्थितीला प्राप्त व्हा. हाच आत्मसमाधान प्राप्त करण्याचा मार्ग आहे. मग या समाधानाला भंग नाही, नाश नाही, या समाधानामध्ये बदल नाही आणि घटही नाही. प्राप्त झाली आत्मज्ञान तैसे दृश्य देहभान, दृष्टी पडता समाधान जाणार नाही.
तो दृश्यामध्ये राहील, त्याला त्याच्या देहाची जाणीवही असेल, पण तो आत्मज्ञानी असल्यामुळं त्याचं समाधान भंग पावणार नाही. इथंपर्यंत आपण काल विषय पाहिला होता, तो जरा आणखी खोलात जाऊन आज पाहिला. ही गोष्ट पटवून सांगण्यासाठी समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. मार्गी मुळी सर्पाकार, देखता भये आले थोर, कळता तेथील विचार मग मारणे काय. आपण रस्त्यानं जातोय, एक झाडाची मुळी रस्त्यात पडलेली आहे, ती आपल्याला साप वाटली आणि आपल्याला भीती वाटली. आता जर कळलं की ती मुळी आहे, साप नाही, तर मग सापाला मारायचा प्रश्न उरतो का? तसं मायेच्या बाबतीत आहे. तैसी माया भयानक विचार पाहता माईक, मग तयेचा धाक कायसा धरावा. माया भयानक आहे वाटते, बाधक आहे वाटते, पण माया माईक आहे म्हणजे खोटी आहे हे जर कळून आलं तर मग त्या मायेचा धाक कसा राहील? देखता मृगजळाचे पूर, म्हणे कैसा पावो पैलपार, कळता तेथीचा विचार साकडे कैचे. साकडे म्हणजे संकट. मृगजळाच्या पुराचं संकट वाटत होतं की कसा याला पार करू, पण ते मृगजळ आहे, खोटं आहे हे कळलं की संकटही राहिलं नाही. तसं मायेला ओळखल्यानंतर मायेची बाधा राहण्याचं कारणच उरत नाही. देखता स्वप्न भयानक, स्वप्नी वाटे परमधाक, जागृती आली या साशंक कासया व्हावे. स्वप्न आहे तोपर्यंत स्वप्नातील अनुभव खरा आहे, स्वप्नातील धाकही खरा आहे, भीतीही खरी आहे, पण जाग आल्यानंतर त्यामध्ये काहीही तथ्यता नाही. माया मिथ्या आहे ही गोष्ट खरी आहे, पण आपल्याला ती सत्य वाटते, इथे आपली अडचण आहे. हे आपलं स्वप्न आहे. समर्थ सांगतायत की या स्वप्नातून जागं होणं गरजेचं आहे. ती खोटी आहे हे जर कळलं तर मग तिची बाधा होणार नाही. कसं आहे हे सर्व जोपर्यंत आपण मायेत आहे, जोपर्यंत या देहामध्ये आहे तोपर्यंतच घडून येणं गरजेचं आहे. एकदा देह पडल्यानंतर मग पुन्हा शाश्वती नाही. समर्थ म्हणतायत, तथापि माया कल्पनेसी दिसे, आपण कल्पनेतीत असे, तेथे उद्वेग काईसे निर्विकल्पासी. खरं म्हणजे आपण मायातीतच आहे, कल्पनेच्या पलीकडील आहे, आत्मस्वरूप आहे. कल्पनेमुळं माया दिसते. मग आपण जर कल्पनातीत असू किंवा निर्विकल्प असू तर आपल्याला खरं म्हणजे उद्वेग करण्याचं कारणच नाही.
किती स्वच्छ कल्पना आहे पहा. हे समर्थांच्याकडून ऐकल्यानंतर कळतं आणि पटतंही. असं वाटतं की खरंच आपण भ्रमामध्ये आहे. पण हे नुसतं कळून किंवा पटून भागत नाही. श्रवण झाल्यानंतर पुन्हा आपण मायेच्याच तावडीत सापडतो. याचं मुख्य कारण समर्थ इथं सांगतायत, माया कल्पनेसी दिसे. कल्पनेमुळं आपण या चक्रामध्ये अडकलेलो आहोत आणि कल्पना हा गुण मनाचा आहे. त्यामुळं एका अर्थानं आपला आणि मायेचा संबंध मनामुळे जोडला गेलेला आहे. रेल्वेचे दोन डबे एकमेकांमध्ये अडकवलेले असतात. तो जो सांधा आहे तो सांधा म्हणजे आपलं मन आहे. आपण आहोत आत्मस्वरूपाकार आणि मायेमध्ये मात्र अडकून आहोत. त्या सांध्यावरती हे मन आहे आणि अर्थातच मनातील कल्पना आहे. ही कल्पना कोणती? या कल्पनेची व्याख्या अनेक प्रकारे करता येईल. जीवपण किंवा आपली असलेली देहबुद्धी किंवा दृश्याला दिलेलं सत्यत्व हे सर्व कल्पनेमध्येच येतं. पण कल्पना कुठवर आहे? जोपर्यंत आपलं मन आहे तोपर्यंतच. पण मनाची गंमत अशी की ते सांध्यावर असल्यामुळं ते आत्मबुद्धीकडेही घेऊन जाऊ शकतं आणि देहबुद्धीकडेही ढकलू शकतं. म्हणून तर समर्थांनी मनाचे श्लोक लिहिले. या मनाला साधनेला पूरक होण्यासाठी प्रार्थना केली. जोपर्यंत आपण साधना करणार नाही तोपर्यंत आपलं हे मन आपल्याला आत्मबुद्धीकडे ढकलणार नाही. पुढे या मनाचा लयच करावा लागतो आणि त्याला मारूनच आत्माकार व्हावं लागतं. पण हे जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत आपण असतो कल्पनेमध्ये आणि कल्पनेमुळे मायेला अस्तित्व आलेलं आहे. कल्पना जर गेली तर मात्र तिथं माया नाही. आणि असं कल्पनातीत आपलं मूळ स्वरूप आहे. समर्थ म्हणतायत, असं जर आपण निर्विकल्प आहोत तर मग आपल्याला उद्वेग करण्याचं काहीही कारण नाही. तेथे उद्वेग काहीसे निर्विकल्पासी. अंतिमती तेची गती ऐसे सर्वत्र बोलती, तुझा अंती तुझी प्राप्ती सहजची झाली. तुझ्या देहबुद्धीमुळे तुला गती प्राप्त झालेली आहे, हे तर उघडच आहे. आपण हा विषय अनेकदा पाहिलेला आहे की कसं जन्म घेणे लागे वासनेच्या संगे हे घडत आलेलं आहे. समर्थ म्हणतायत, त्याचप्रमाणे जर तुझा अंत झाला, तुझा म्हणजे तुझ्या मीपणाचा जर अंत झाला, तर तू तुझ्याच स्वरूपाला प्राप्त होशील.
पुन्हा इथे जीवपणा विसर्जित होऊन आत्मभाव जागृत होणं हाच विषय समर्थांनी मांडलेला आहे. आत्मभाव एका प्रकारे निद्रिस्त आहे. झोपलेली व्यक्ती काहीही कामाची नसते, पण ती व्यक्ती नाही असंही आपल्याला म्हणता येत नाही. ती झोपली आहे असं आपण म्हणतो. जाग आली तर ती व्यक्ती कार्य करू शकेल. तसं आपला आत्मभावाच्या बाबतीत आहे. आत्मस्वरूप आहेच, पण त्या स्वरूपाच्या ठिकाणी आपण निद्रिस्त आहे हे आपल्याला आलेलं जीवपण आहे. याचा अर्थ काय? झोपलेली व्यक्ती केवळ जागी करणं आवश्यक आहे, म्हणजे तिथे आत्मभाव आपोआपच आहे. आणि ही जाग आणणं म्हणजेच तुझा अंती तुझी प्राप्ती. समर्थ यापुढे जाऊन काय म्हणतायत पहा. चौदेहाचा अंत आणि जन्ममुळाचा प्रांत, अंता प्रांतासी अलिप्त तो तू आत्मा. आणखी किती स्पष्ट त्यांनी सांगावं. चारीही देह वगैरे जो काही प्रकार आहे किंवा त्याची उत्पत्ती होणं, तो जन्माला येणं, त्याचा शेवट होणं, हा सगळा मूळ मायेचा प्रांत आहे. सर्व दृश्यसृष्टी, सर्व पदार्थ मात्र याला उत्पत्ती, लय, स्थिती हे गुण लागू होतात आणि हे सर्व गुण मूळ मायेच्या अंतर्गत येतात. पण मूळ मायेचा शेवट कुठे होतो? आत्मस्वरूपामध्येच होतो. आत्मस्वरूपामधूनच मूळ माया आली हा विषय आपण विस्तृतपणे पूर्वी पाहिलेला आहे. समर्थ म्हणतायत की ते आत्मस्वरूप तू आहेस, तर मग तुला मूळ मायेची बाधा होण्याचं काहीही कारण नाही. या मूळ मायेपासून आणि तिच्या संपूर्ण पसाऱ्यापासून तू वेगळा आहेस. अंता प्रांतासी अलिप्त तो तू आत्मा. जयासी ऐसी आहे मती, तयास ज्ञाने आत्मगती, गती आणि अवगती वेगळाची तो. ज्याची बुद्धी या ठिकाणी दृढ झाली, कुठल्या ठिकाणी? की मी आत्मा, तो तू आत्मा असं समर्थांनी सांगितलं नाही का? त्या ठिकाणी जर बुद्धी दृढ झाली तर त्याला ज्ञानप्राप्ती निश्चित आहे. यालाच समर्थांनी आत्मगती असा शब्द वापरलेला आहे. त्याला आत्म्याकडे जाण्याची गती प्राप्त झाली. आता तो स्वरूपाकडे जाऊ लागला. कारण एकच, त्याची बुद्धी मी आत्मा या भावाशी दृढ झाली. समर्थ म्हणतायत असा साधक आत्म्याशी एकरूप होऊन जातो. मग तो कसा होतो? गती आणि अवगती वेगळाची तो. त्याला सद्गती आणि अधोगती हे काही राहतच नाही. आत्म्याच्या ठिकाणी कोणतीच गती नाही. तो पूर्णपणे स्वरूपाकार होऊन जातो. सद्गतीला प्राप्त होणं किंवा अधोगतीला प्राप्त होणं हे दोन्ही जीवभावामध्ये संभवतं, आत्मभावामध्ये नाही.
मती कुंटली वेदांची, तेथे गती आणि अवगती कैची, आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐक्यता आली. तिन्ही प्रचिती एकरूप या ठिकाणी झाल्या जेव्हा तो आत्मस्वरूपाकार झाला. समर्थ म्हणतायत, या स्थितीचं वर्णन करताना वेदांची मतीही कुंठित होते, तर तिथं सद्गती कुठली आणि अधोगती कुठली? आत्मशास्त्र गुरुप्रचिती एक होणं म्हणजे जे शास्त्रप्रचितीत आहे ते गुरुप्रचितीतून आपण श्रवण करणं आणि गुरुप्रचितीतून केलेलं श्रवण साधनेमुळं आत्मप्रचितीत बदलणं. म्हणजे आता सद्गुरू ज्या भावावरती आहेत, ज्या अवस्थेमध्ये आहेत, त्याच अवस्थेमध्ये साधक गेला. सद्गुरू कोणत्या अवस्थेत आहेत? स्वरूप अवस्थेमध्ये आहेत, आत्मस्वरूपाकार आहेत. साधकही तसाच झाला. ते म्हणत नाहीत का, आपणा सारिखे करीती तत्काळ, नाही काळ वेळ तया लागी. नाही काळ वेळ तया लागी म्हणजे ताबडतोब ते आपल्यासारखं करतात असा अर्थ नाही. काळ आणि वेळ याच्या सीमा जिथे समाप्त होतात तिथे साधक जातो. पण कधी? जर त्यानं गुरुपदिष्ट मार्गानं साधना केली तर. काळ आणि वेळ आत्म्याच्या ठिकाणी नाहीत, तर मग कोणती गती तरी कशी असेल? समर्थ म्हणतायत, वेदही वर्णन करताना थकले अशी ही अवस्था आहे. इथे ना गती आहे ना अवगती आहे. तिन्ही शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती याची एकरूपता आहे. यापुढे समर्थांनी कशा पद्धतीनं विषय मांडलेला आहे तो भाग आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.